नमस्कार मित्रांनो, खऱ्या प्रेमाच्या पाठीमागे कधी पळावं लागत नाही आणि ज्या पाठीमागे पळावं लागतं तेच कधी खरं प्रेम नाही. मित्रांनो, सायकोलॉजीनुसार तुमचं शरीर कोणासोबतही असलं तरी तुमचं मन ज्याच्यासोबत आहे तुम्ही त्याच्यासोबत असता. खरं प्रेम तुम्हाला तुमची जेव्हा तुम्हाला खऱ्या प्रेमासाठी तडपावं लागतं, रडावं लागतं, कधी वेळ पण मागावं लागत असेल तर मित्रांनो लक्षात ठेवा, ते कधीच खरं प्रेम नसतं. मित्रांनो बघा, तोच तुमचा साथी असतो. एका आईचं काम पत्नी करू शकते, पण एका पत्नीचं काम आई कधीच करू शकत नाही. मित्रांनो, दिलेलं घेतलेलं एक वेळ माणूस विसरू शकतो, पण जिव्हारी लागलेले शब्द माणूस कधी उभ्या आयुष्यात म्हटलं तरी विसरू शकत नाही. म्हणूनच वयानं, पदानं, धनानं कोणीही कितीही मोठा असला तरी वास्तविक मोठा तोच असतो जो आपल्यापेक्षा लहानांना कमीपणाची जाणीव होऊ देत नाही. सर्वांना प्रेमानं, आदरानं, आपुलकीनं वागवतो. धावणाऱ्या वेळेसोबत बदलून गेलं की आयुष्यातील बऱ्याच अडचणी अगदी कमी होतात. मित्रांनो बघा, स्त्रीचं सुंदरता डबल होते जेव्हा तिचं वय चाळीशी पार केल्यानंतर आणि पुरुषाचं वय चार पटीनं वाढतं असं म्हणतात. स्त्रीला त्या पुरुषाची आठवण जास्त येते ज्याने स्त्रीचं प्रत्येक स्वप्न पूर्ण केलं असेल आणि तिची काळजी घेतली असेल. जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीसाठी जेवढा अधिक विचार करतो, जेवढी अधिक जास्त आठवण काढतो, अनावधानाने ती स्त्री त्याच्याजवळ संकेत पाठवते आणि ती स्त्री त्याच्या आठवणीत घायाळ होऊन जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला देखील आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सगळे खूप छान सपोर्ट करताय आपल्या चॅनलला आणि असाच सपोर्ट इथून पुढे देखील करत राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.